31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर कुरुंदवाड पोलिसांनी कायदा व सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी कडक कारवाई केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस आणि उपनिरीक्षक सागर पवार यांच्या नेतृत्वाखाली शिवतीर्थ, शिरढोण, पाचवा मैल, गणेशवाडी या ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली. यावेळी विविध प्रकारच्या गुन्ह्यांवर कठोर कारवाई करत 127 प्रकरणांमध्ये 2,26,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. यामध्ये मोटर वाहन कायद्यानुसार 92 केसेस दाखल करण्यात आले, तर ट्रिपल सीट चालवण्याच्या 15, उघड्यावर मद्यपान करणाऱ्या 5 आणि मद्यपान करून वाहन चालवणाऱ्या 15 जणांवर कारवाई झाली. सुरक्षेच्या दृष्टीनं करण्यात आलेल्या या विशेष कारवाईनं कायदा मोडणाऱ्यांना चांगलाच इशारा दिलाय. कुरुंदवाड पोलिसांनी स्थानिकांच्या सहकार्यानं शहरात शांतता व सुरक्षितता कायम ठेवण्यासाठी घेतलेलं हे पाऊल उल्लेखनीय ठरलं आहे. या पथकात police head constable Sagar Khade, Farooq Jamadar, Rajendra Pawar, D. D. Sanap, Shirish Kamble आदी सहभागी झाले आहेत. यावेळी बोलताना सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस म्हणाले, 31 डिसेंबरच्या रात्री नागरिकांची गर्दी वाढते आणि काही लोक नियमांचं उल्लंघन करतात. या पार्श्वभूमीवर आम्ही शहरात कायदा सुव्यवस्था सुनिश्चित करण्यासाठी विशेष कारवाई केली. पोलीस दलानं शिवतीर्थ, पाचवा मैल आणि गणेशवाडी यासारख्या प्रमुख ठिकाणी नाकाबंदी केली आणि मोटार वाहन कायदा तसेच इतर नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली आहे, असं सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.